पुणे आणि परिसरामध्ये गेल्या आठवड्यापासून तापमानात वाढ झाली आहे. पुण्यात सोमवारी 36 अंश सेल्सिअस इतकं कमाल तापमान नोंदवलं गेलं. कोरेगाव पार्क या ठिकाणी सर्वात जास्त 38 अंश सेल्सिअस इतक्या कमाल तापमानाची नोंद झाली. एसटी महामंडळातील कर्मचाऱ्यांचा मागील काही महिन्यांपासून पीएफ जमा करण्यात आलेला नाहीये, तर ऑक्टोबर महिन्यापासून महामंडळानं पीएफ जमाच केलेला नाहीये असा दावा आहे. त्यामुळे पुन्हा एकदा लाडकी बहीण योजनेमुळे राज्यातील अर्थव्यवस्थेवर पडलेल्या बोजाची चर्चा सध्या रंगली आहे. यूपीआय पेमेंटच्या नियमांमध्ये बदल झाले. एखाद्या व्यक्तीचा यूपीआय व्यवहार अयशस्वी झाला तर त्याचं पेमेंट बँक खात्यामध्ये परत येणार आहे. चार्ज बॅकची सर्व प्रक्रिया तो ऑटोमॅटिक होणार आहे आणि त्यामुळे ग्राहकांना जलद परतावा मिळण्यास मदत होईल. बँकांसाठी देखील प्रक्रिया सुलभ होणार आहे. ज्ञानेश कुमार यांची भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त सीईसी म्हणून नियुक्ती झाली. ते राजीव कुमार यांची जागा घेणारे नव्या कायद्याअंतर्गत नियुक्त होणारे ते पहिले मुख्य निवडणूक आयुक्त ठरले आहे. ज्ञानेश कुमार हे 1988 बॅचचे केरळ कॅडरचे IAS अधिकारी आहेत. मालवण राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारणीच्या कामाला वेग आला. ऑस्ट्रेलियन कंपनीकडून वाऱ्याच्या वेगाची क्षमता तपासणी केली जाते आहे. प्रसिद्ध शिल्पकार राम सुतार यांच्या नोएडा या ठिकाणी कारखान्यामध्ये ब्रॉन्झ धातूमधील हा पुतळा बनवलेला आहे. पुण्यातील शेवाळेवाडी आणि महादेवनगर या ठिकाणी परिसरामध्ये डासांच्या प्रादुर्भावामुळे नागरिक हैराण झालेले आहेत. तर कॅनॉलमध्ये सोडण्यात आलेल्या सांडपाण्यामुळे या भागात डासांचं साम्राज्य पसरलं आहे. तर या भागामध्ये डेंग्यू, मलेरिया याशिवाय जीबीएसच्या रुग्णांची संख्या देखील मोठ्या प्रमाणात वाढताना दिसते आहे. आमदार संजय गायकवाड यांनी आता वाघ्या मुरळीच्या गाण्यावर ठेका धरला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती कार्यक्रमानिमित्त बुलढाणा जिल्ह्यामध्ये विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन झालं. या दरम्यान गायकवाडांनी डान्स केलाय. बैलगाडा घाटात 80 वर्षांच्या आजोबांनी कोलांट्या उड्या मारल्या. पुण्याच्या वाघोलीमध्ये आजोबांचा नादखुळा बघायला मिळाला. रिक्षा चालकाला तब्बल 19 प्रवासी रिक्षात बसवले. रिक्षामध्ये एवढे प्रवासी पाहून पोलिसांनी या रिक्षा चालकाला थांबवलं आणि सगळ्यांना खाली उतरवलं. अखेर पोलिसांनी या रिक्षा चालकावर कारवाई केली. हा संपूर्ण प्रकार उत्तर प्रदेशच्या झाशीमध्ये घडलाय. लाडक्या बहिणींना छावा चित्रपटाचे आठवडाभर मोफत शो अहिल्यानगरमध्ये आयोजित करण्यात आले. सोमवारपासून ते रविवारपर्यंत लाडक्या बहिणींना छावा चित्रपट मोफत बघता येईल. आमदार संग्राम जगताप यांनी ही घोषणा केली.